सुटला 22 सुटला आणि 22 मध्ये आता धुळा उडायला लागला, कारण धुळ्याचं कारण 6 गाड्या पळतात आणि 6 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला? अतिशय सुंदर अशी लढत. इकडे माग लक्ष द्या.
कार्लोस पैलवान 20 मध्ये ऑब्जेक्शन आहे. ज्या गाडीला निकाल दिला ती तोंडाला फॉल आहे असं म्हणणं आहे त्यांचं, त्यांना निकाल दाखवा.
घ्या माग 23 लावून घ्या. आणि 26 ते 35 तयार आहे का? 26 ते 35 तयार रहा. हॅलो मुरलाप्पा आत्ताचा गाडी क्रमांक 22 चा निकाल. 22 मध्ये सुंदर अशी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वर धावली गाडी कुमारी अपूर्वा रावसाहेब सरगर यांचा अध्यक्ष. या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यामध्ये बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
आता शिवाडावर कुसमोडकरांनी सुंदर अशी गाडी पळवली.